नमस्कार मित्रांनो, मी सूरज पाटील आपले सहर्ष स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर, techwalaasuraj या यूट्यूब चॅनलवर. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. भारत पेट्रोलियम यांच्यामार्फत आलेली ही ॲड आहे. या ॲडच्या इम्पॉर्टंट डेट्स जे दिलेले आहे, ही दिलेले आहे अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आणि last date of open online application याची आहे सत्तावीस जून दोन हजार पंचवीस. प्रोफाईल ऑन ऑफरसाठी इथं आपल्याला स्क्रीनवर दिसत आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह याची जे एज लिमिट ठेवलेली आहे असणार आहे बत्तीस वर्ष राहणार आहे. त्याचं जे क्वालिफिकेशन राहणार आहे diploma in engineering in mechanical or electrical, जे काय आहे ते तुम्ही वाचून घ्या. आणि मिनिमम वर्क एक्सपिरियन्स जे आहे हे पाच वर्षाचा असायला हवा. दुसरं पद आहे असोसिएट एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरिंगसाठी. या यांचं जे अप्पर एज लिमिट जे आहे हे पण बत्तीस वर्ष ठेवलेलं आहे, थर्टी टू इयर्स. याचं क्वालिफिकेशन आहे B Tech, B B C engineering in mechanical, electrical. ह्या गोष्टी तुम्ही तुमच्याकडे असतील तर जरूर अर्ज करा. सोबतच वर्क एक्सपिरियन्सची खूप आवश्यकता आहे. यांनी कमीत कमी तीन वर्षाचा एक्सपिरियन्स मागितलेला आहे. त्यानंतरचं तिसरं पद आहे ज्युनियर एक्झिक्युटिव्ह म्हणजेच अकाउंटंटचं. याची जे एज लिमिट आहे पस्तीस वर्ष मिनिमम, मिनिमम एज आहे तीस वर्ष असं त्यांनी क्रायटेरिया ठेवलेलं आहे. याच्यात inter C A, inter C M A plus graduation असं क्वालिफिकेशन ठेवलेलं आहे. यामध्ये सुद्धा पाच वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. चौथं पद आहे असिस असोसिएट एक्झिक्युटिव्ह क्वालिटी इन्शुरन्ससाठी. याचे जे एज लिमिट आहे हे थर्टी टू इयर आहे. M S C chemistry with specialization organisation असं याचं क्वालिफिकेशन राहणार आहे, ते तुम्ही पाहून घ्या. याचेसुद्धा तीन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. शेवटचं पद जे आहे हे आहे सेक्रेटरी बी पी सी एलचा. यासाठी सुद्धा बत्तीस वर्षापर्यंत आपण अर्ज करू शकतो. याचं क्वालिफिकेशन आहे दहावीवर दहावा वर्ग, बारावा किंवा बॅचलर डिग्री तीन वर्षाची असायला हवी. याचा वर्क एक्सपिरियन्स पाच वर्षाचा मागितलेला आहे. हे तुम्ही सर्व पाहून घ्या. क्वालिफिकेशनमध्ये जर बसत असाल, एजमध्ये बसत असाल, एक्सपिरियन्समध्ये बसत असाल तर जरूर अर्ज करा.
आता खाली job profile for junior executive engineering या पदासाठी जे क्वालिफिकेशन दिलेलं आहे, हे इथं तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे. याचा स्क्रीनशॉट घ्या किंवा या पी डी एफमधून डाउनलोड करून, पी डी एफ डाउनलोड करून वाचून घ्या, व्यवस्थित वाचून घ्या. मस्ट काय आहे यामध्ये जे हायलाईट केलेलं आहे त्यांनी, कमीत कमी फिफ्टी फाईव्ह पर्सेंट पाहिजेच. त्यानंतरच्या पोस्टसाठी सुद्धा जे क्वालिफिकेशन लागणार आहे ते पण इथं डिस्क्रिप्शन डिस्क्राईब केलेलं आहे. आपण आपण सुरुवातीला पाहिलेलं आहे की त्याचं कोणत्या पोस्टचं किती वय मर्यादा ठेवलेली आहे आणि त्याची एक्सपिरियन्स काय आहे, हे सर्व गोष्टी पाहिलेल्या आहे. खाली आपल्याला त्याच पी डी एफमध्ये डि जास्त जास्त म्हणजे संक्षिप्त स्वरूपात माहिती उपलब्ध करून दिलेली आहे. आता ॲप्लिकेशन प्रोसेस कशी राहणार आहे? Applic online application will be accepted twentieth May to twenty seven June दोन हजार पंचवीसपर्यंत, म्हणजे रात्रीचे बारा वाजेपर्यंत ऑनलाईन मोड चालू राहणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे. हे जी पी डी एफ आहे हे तुम्ही शांततेने डाउनलोड करून वाचून घ्या, नाहीतर स्क्रीनशॉट काढा, व्यवस्थित वाचा, नंतरच फॉर्म भरा. मी पूर्ण स्टेप फॉलो नाही करणार किंवा वाचणार नाही, कारण व्हिडिओ आणखी खूप मोठा होईल. मग आणखी तुम्ही ओरडसाल, किती मोठा व्हिडिओ बनवला. काही गोष्टी जे आहेत काही गोष्टी जे आहे ते मी हायलाईट करण्याचा प्रयत्न करील. तिसऱ्या नंबरची स्टेप आहे ॲप्लिकेशन रजिस्ट्रेशन. यामध्ये आपल्याला रजिस्ट्रेशन कसं करायचं याबद्दलची माहिती इथे दिलेली आहे. मी एक पॉईंट दोन पॉईंट वाचून दाखवण्याचा प्रयत्न करतो. Candidate go to the B P C L website, click the option apply online, which will open a new screen. म्हणजे जर जेव्हा तुम्ही त्या अप्लाय बटनवर क्लिक कराल तेव्हा रिडायरेक्ट होणार तुम्ही नवीन पेजवर. तिथे जाऊन तुम्ही रजिस्ट्रेशन करायचं आहे. आता रजिस्ट्रेशनची जे प्रोसेस आहे हे सर्वांनाच माहीत आहे जेमतेम, म्हणून मी जास्त ते रजिस्ट्रेशनची प्रोसेस वगैरे करून दाखवणार नाही किंवा काही सांगणार नाही. तिथं न्यू रजिस्ट्रेशन असते, त्याच्यावर क्लिक केलं की ते बाकीची जी माहिती आहे ते आपण फिल करू शकतो. काही अडचण जर येत असेल तर बिनधास्त कमेंट करा, मी कमेंटचा रिप्लाय देण्याचा जरूर प्रयत्न करेन. आता चौथी स्टेप आहे application fee. The application fee is applicable for all positions. Okay, S C, S T, P W D candidate are exempted from payment of application fee. तिथं दिलेलं आहे, ते तुम्ही वाचून घ्या. U R, O B C, N C L, E W S candidate are required to pay non refundable amount eleven eighty plus payment gateway charges.
If any gateway payment charges applicable राहणार आहेत. तुम्ही हे ऑनलाईन पेमेंट करायचं आहे. Debit card, credit card, net banking, U P I, आपापल्या पद्धतीनं, आपापल्या सोयीनुसार हे पेमेंट करून घ्यायचं आहे आणि ही संधी सोडायची नाही. काही गोष्टी इथे दिलेल्या आहे. Kindly note, application with incomplete, wrong particular will be not considered. काही चुका जर झाल्या तर ते फॉर्म रिजेक्ट होणार आहे. याकडे बारकाईने लक्ष ठेवा. त्यानंतर आहे स सिलेक्शन मेथडॉलॉजी, त्याच्यानंतर आहे मेडिकल स्टँडर्ड, त्यानंतर आहे एम्प्लॉयमेंट, ज्युनियर एक्झिक्युटिव्ह, ज्यु असोसिएशन असोसिएट एक्झिक्युटिव्ह यांचं पे स्केल दिलेलं आहे तुम्हाला इथं तीस हजार ते एक लाख बा वीस हजारापर्यंत, म्हणजे अप्रॉक्स अकरा लाख, साडे अकरा लाख, म्हणजे बारा लाखपर्यंत पर ॲनम, म्हणजे वार्षिक बारा लाख रुपयापर्यंत तुमचा सी टी सी राहणार आहे. त्यानंतर असोसिएट एक्झिक्युटिव्हचा तर साडेसोळा लाखापर्यंत असणार आहे सी टी सी. याकडे थोडंसं लक्ष द्या आणि फॉर्म भरून क्वालिफाय होण्याचा जरूर प्रयत्न करा. त्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे. यामध्ये असलेल्या इन्स्ट्रक्शन काळजीपूर्वक वाचा. जर तुम्ही तुमच्या त्या क्रायटेरिया पूर्ण करत असाल तर फॉर्म भरा, व्यवस्थित पेमेंट करा. कुठल्याही प्रकारची फॉर्म भरताना चूक करू नका आणि क्वालिफाय व्हा. त्यानंतरची जी प्रोसेस आहे, शॉर्टलिस्ट होणार आहात, ह्या सर्व गोष्टी तुम्ही इथं या पी डी एफमध्ये वाचून घ्या. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा. काही अडचण येत असेल फॉर्म भरताना किंवा ॲडमध्ये तर मला जरूर कमेंट करा. याच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे मी रिप्लाय देण्याचा प्रयत्न करील. जर व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच आम्ही नवनवीन व्हिडिओ आपल्यासाठी आणत असतो, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओ आम्ही जेव्हाही पोस्ट करू त्याचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचून जाईल. तोपर्यंत बाय बाय.